ब्रम्हपुरी हे चंद्रपूर जिल्ह्यातील एक अतिमहत्त्वाचं शहर आहे. जिल्ह्यातील अतिशय शांत शहर म्हणून या ब्रह्मपुरीची ओळख आहे.
शिक्षणाचे माहेरघर अशी देखील ब्रह्मपुरी शहराची ओळख आहे. जवळपासच्या ग्रामीण तथा शहरी लोकांसाठी ब्रह्मपुरी शहर हे वैद्यकीय सोयी सुविधांसाठी खूपच सोयीस्कर ठरलाय.
अशा प्रकारे सर्वांगाने या ब्रह्मपुरी शहराचा विकास मागील काही वर्षात झपाट्याने व्हायला लागला आणि त्याचं कारण ठरलं ते म्हणजे एक झुंजार व्यक्तिमत्व, प्रखर आणि विरोधकांवरती तुटून पडणारा व्यक्ती म्हणून ज्या विरोधी पक्षनेत्याची ओळख आहे तो नेता म्हणजे VijayWadettiwar.
महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधकांवर प्रश्नांचा भडीमार करून घाम फोडणारा व्यक्ती म्हणजेच विजय.